महिन्याभराच्या आतच लातूर जिल्हा रुग्णालयाचं भूमिपूजन, पालकमंत्र्यांनी दिला शब्द. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला लातूर जिल्हा रुग्णालयाचा मार्ग आता मोकळा झाला असून येत्या महिन्याच्या आत लातूर जिल्हा रुग्णालयाचं भूमिपूजन करण्यात येईल, असा शब्द पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी दिला आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित ध्वजारोहण कार्यक्रमानंतर त्यांनी पत्रकारांशी बोलताना जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न मिटवला आहे. याशिवाय जिल्हाभरात हरित लातूरची संकल्पना असून सर्वांनी मिळून हरित लातूर संकल्पना पूर्ण करण्याचे देखील आवाहन पालकमंत्र्यांनी केलं असून येत्या काळात जनता दरबार घेण्याबाबत देखील नियोजन करण्यात येणार असल्याचे पालकमंत्र्यांनी यावेळी सांगितलं आहे.
मुख्यमंत्री इथं आल्यानंतर जी काही थोड्या अडचणी राहिल्या होत्या त्या पण त्यांनी स्पष्ट सूचना देऊन मुख्यमंत्र्यांनी लातूरचं सिव्हिल हॉस्पिटल जे आहे हे काम सुरू करण्याबद्दल आपले जे सचिव आहेत या विभागाचे त्यांना दिलेलं आहे. त्यामुळे लवकरच मला वाटतंय एक महिन्याभराच्या आत आपल्याला भूमिपूजन घेऊन काम सुरू करायला कुठली अडचण येईल असं मला वाटत नाही, त्याच्या आधीच होईल. फक्त आता मी महिना का म्हटलो तर थोडं सुट्ट्या तांत्रिक काही तर म्हणून मी महिना म्हटलो, पण शक्यतो आम्ही त्याच्या आधीच सर्वांना घेऊन भूमिपूजन करून काम सुरू.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.